काय बघा, इन्फेक्शियस डिसिजेस म्हणजेच काय, साथीचं रोग जे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतात त्याला इन्फेक्शियस डिसिजेस असं म्हणायचं. Diseases spread through contaminated air म्हणजे दूषित हवा, हवा दूषित झाल्यामुळे जे काय बघा पसरतात. वॉटर, कंटॅमिनेटेड वॉटर, दूषित पाणी, घाण पाणी, जसं महापूर आल्यानंतर पाणी घाण होतंय त्या पाण्यामुळे पसरणारे. दूषित अन्न, diseases spread through contaminated air, contaminated water, contaminated food. दूषित अन्न म्हणजे जे तुम्ही उघड्यावरचं अन्न खाताय ते किंवा शिळं अन्न खाताय ते, त्याच्यामुळे सुद्धा हे रोग पसरतात. Or vectors, vectors vectors म्हणजे लहान लहान किडे, insect and other animals are called infectious diseases. Infectious डिसिजेसची definition काय, असं डिसिजेस की जे स्प्रेड थ्रू कशामुळे स्प्रेड होतात, कंटॅमिनेटेड एअर असेल, वॉटर असेल, फूड असेल किंवा vectors, insects or other animals are called as infectious diseases. तर आता काय बघा त्याच्यामध्ये इन्फेक्शियस डिसिजेस काही काही दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय बघा पुढे काय म्हणजे नेम ऑफ डिसीज, इथं तुम्हाला नाव दिसणार आहे डिसिजेसचं. इथं पॅथोजन, पॅथोजन म्हणजे कारक, कारक किंवा त्याला कारण असं म्हणा. कुठला ना कुठला मी तुम्हाला सांगितलंय डिसीज होण्यासाठी कारणाची आवश्यकता असते, तेच पॅथोजन कारक. मोड ऑफ इन्फेक्शन म्हणजे इन्फेक्शन हे साथ पसरण्यासाठी माध्यम, माध्यमची आवश्यकता आहे. जसं की बघा माध्यम म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये एखादा बॅक्टेरिया गेलेला आहे तर आपण काय झालोय, ते माध्यम झालोय, मोड झालोय, त्याला म्हणायचं मोड, मोड ऑफ इन्फेक्शन. तर सिम्पटम्स, सिम्पटम्स म्हणजे लक्षणं आणि प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट, प्रिव्हेन्शन म्हणजे काळजी आणि ट्रीटमेंट म्हणजे उपचार, ट्रीटमेंट म्हणजे उपचार काय काय घेतलं पाहिजेत हे आपण बघायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिला जो रोग आहे त्याचं नाव आहे ट्युबरक्युलासिस. ट्युबरक्युलासिस म्हणजेच टीबी. तर टीबीचं नाव तुम्ही ऐकलेलं असणारच आहे. टीबी होतोय कशामुळे, नेमकं कारण काय, पॅथोजन. तर त्याचं कारण आहे एक जीवाणू, त्या जीवाणूचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. त्या जीवाणूचं नाव काय आहे, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. नाव लक्षात ठेवा. ट्युबरक्युलासिस कशामुळे होतोय, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. आता हा जो जीवाणू आहे तो नेमकं पसरतोय कसा, नेमकं येतोय कुठनं, तर बघा स्पिटिंग ऑफ पेशंट. समजा एखाद्या पेशंटला टीबी झालेला असेल, ट्युबरक्युलासिस झालेला असेल, म्हणजे त्याच्या शरीरामध्ये काय आहे, तो जीवाणू आहे कुठला, त्याचं नाव काय आहे, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. आता तो पेशंट तो पेशंट एखाद्या ठिकाणी थुंकला, स्पिटिंग, सॉरी बघा इथं दिलेला आहे, इथं इन्फेक्शन थ्रू स्पुटम, स्पुटमचा अर्थ काय बघा थुंकणं, इन्फेक्शन थ्रू, हा इन्फेक्शन थ्रू स्पुटम, स्पुटम म्हणजे थुंकणं. जर समजा एखादा व्यक्ती काय झाला, थुंकला, स्पिटिंग बाय पेशंट, थुंकल्यानंतर मी कशा पद्धतीनं रोग पसरतात ते सांगितलेलं आहे.
म्हणजे तो टीबी झालेला व्यक्ती एखाद्या ठिकाणी थुंकला समजा आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये एखादा व्यक्ती आला तर त्याला सुद्धा टीबी होऊ शकतोय. थ्रू एअर, हवेमार्फत हा काय बघा टीबी पसरतोय. Prolonged contact with and sharing of materials and of patient. जसं की बघा टीबी झालेला एखादा पेशंट आहे आणि त्या पेशंटचे कपडे वापरल्यामुळं त्याच्या प्रोलॉंगड, प्रोलॉंगड म्हणजे दीर्घकाळ त्याच्या त्याच्याबरोबर राहिल्यामुळं, दीर्घकाळ त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळं टीबी होण्याची शक्यता असते. त्यामुळे टीबी झालेल्या व्यक्तीच्या जवळ जायचं नसते. तो थुंकल्यानंतर काय बघा थुंकल्यानंतर ते पार्टिकल आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतात, त्याच्यामुळे टीबी होऊ शकतोय. त्याचे कपडे वापरायचे नाहीत. आता सिम्पटम्स म्हणजे लक्षणे काय काय होतात टीबी झाल्यानंतर, मग नेमकं होतंय काय, तर क्रोनिक कफ येतोय. क्रोनिक कफ म्हणजेच काय बघा दीर्घकाळ, क्रोनिक याचा अर्थ काय दीर्घकाळ खोकला, एकसारखा काय बघा एकदा टीबी झाल्यानंतर भरपूर दिवस काय बघा खोकला, दोन महिने, तीन महिने, चार महिने असा एकसारखा खोकला येतोय. ब्लडी स्पिटिंग, ज्यावेळी तो थुंकतोय, स्पिटिंग म्हणजे थुंकल्यानंतर काय बघा त्याच्या मार्फत काय बघा रक्त जाते, ब्लडी म्हणजे रक्त जाते. इमॅसिएशन, इमॅसिएशन म्हणजे वजन कमी होते, कारण भूक लागत नाही आणि भूक न लागल्यामुळे काय बघा वजन कमी होते. डिफिकल्ट काय बघा ब्रिथिंग, श्वास घेण्यासाठी त्रास होतोय टीबी मध्ये. ही लक्षणं आढळतात टीबी झाल्यानंतर. आता प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट, उपचार काय घ्यायचे, तर बीसीजी व्हॅक्सिन घ्यायची. आता ही बीसीजी व्हॅक्सिन काय आहे बघा, बाळाचा जन्म झाल्यानंतर ऑलमोस्ट एका वर्षानंतर ह्या डाव्या हातावरती एक लस दिली जाते, तर वरच्या बाजूला, आणि त्याचा ठपका आणि त्याचा डाग अजून सुद्धा तुमच्या अंगावरती असेल तर इथं काय बघा ती लस दिलेली असते, त्याला बीसीजी व्हॅक्सिन असं म्हणायचं, बीसीजीची लस. त्यानंतर आयसोलेशन काय बघा ऑफ पेशंट, जर टीबी झालेला असेल तर त्या व्यक्तीचं आयसोलेशन करतात. आयसोलेशन म्हणजे एका खोलीमध्ये, बंद खोलीमध्ये त्याला ठेवतात, त्याचा कॉन्टॅक्ट दुसऱ्या कशाशीही नसतोय, त्याला आयसोलेशन असं म्हणायचं. Regular medication like DOT, DOT म्हणजे काय तर डायरेक्टली ऑब्झर्वड थेरपी. ह्याच्यामध्ये काय होते, रेग्युलर मेडिकेशन लाईक डॉट हे डॉक्टरांना माहिती आहे. डॉक्टर काय करतात, त्या रुग्णाला बघतात आणि रुग्णाला किती दिवसाचा उपचार द्यायला पाहिजे, दोन महिन्याची टॅबलेट्स द्यायला पाहिजे, मग आणि नाही कमी आलं की चार महिन्याचं द्यायला पाहिजे, त्याला हा ही डॉ डॉट उपचार पद्धती असं म्हणतात. तरी टीबीचं तुम्हाला समजलं असेल, टीबी कशामुळे होतोय, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली या जीवाणूमुळे होतोय, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर काय बघा पुढला जो इन्फेक्शियस डिसीजेस आहे त्याचं नाव आहे हिपॅटायटिस. हिपॅटायटिसला जॉन्डिस असं म्हणतात. हिपॅटायटिस म्हणजेच काय बघा मराठीमध्ये त्याला कावीळ असं म्हणतात. आता ही कावीळ तुम्ही ऐकलेली असेल. तर ही हिपॅटायटिस म्हणजे कावीळ नेमकं होतंय काय, कारण काय, पॅथोजन, पॅथोजन काय आहे नेमकं, तर काय बघा हिपॅटायटिस व्हायरस. तर हिपॅटायटिस व्हायरसमुळे होते, विषाणूमुळे होणारा रोग आहे हा. कशामुळे, विषाणूमुळे होणारा रोग आहे हिपॅटायटिस व्हायरस. आणि ते virus A B C D E, म्हणजे हिपॅटायटिसचा ए व्हायरस असेल तरी सुद्धा हिपॅटायटिस होऊ शकतोय, हिपॅटायटिसचा बी असेल, सी असेल, डी असेल, ई, या पाच म्हणजे हिपॅटायटिस पाच व्हायरस आहेत, याच्यापैकी कुठल्याही एका व्हायरसनं हिपॅटायटिस होऊ शकतोय. आता हिपॅटायटिस ह्यो जे आहे ना, हिपॅटायटिस नेमकं होतंय कसं, नेमकं पसरतंय कसं, मोड ऑफ इन्फेक्शन, तर कंटॅमिनेटेड वॉटर म्हणजे दूषित पाणी. जर दूषित पाणी वारंवार पिलं जसं की महापुराचं पाणी असते, पूर आल्यानंतर पाणी घाण होते आणि ते पाणी एकसारखं बघा कायम पिलं तर त्याच्यामुळे कावीळ होऊ शकते. शेअरिंग ऑफ निडल्स, जसं की बघा एखाद्याला कावीळ झालेली आहे आणि कावीळ झालेल्या रुग्णाची काय बघा निडल्स शेअर केलेली आहे. निडल्स म्हणजे सुया, जसं आधीच्या काळामध्ये करत होते बघा, एकाला सुई मारलेली आहे तीच सुई काय बघा दुसऱ्याला काय बघा सुई तेच सुई वापरत होते, तीच सुई तिसऱ्याला वापरत होते. आत्ताच्या काळामध्ये असं काय करत नाही, सुया नवीन नवीन वापरतात, त्यामुळे शेअरिंग ऑफ निडल्स याचं काय कारण नाही. आणि ब्लड ट्रान्सफ्युजन, आता ब्लड ट्रान्स ट्रान्सफ्युजन म्हणजे काय, तर ब्लड ब्लड आपण एकमेकाला चढवतोय. जसं की बघा हे आधीच्या काळामध्ये होत होतं, आता तर ब्लड व्यवस्थित टेस्ट करूनच एकमेकाला चढवलं जाते, त्यामुळे हे शेअरिंग ऑफ निडल्स आणि ब्लड ट्रान्सफ्युजन याची काय काळजी तुम्ही करू, करू नका. ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे कळालं ना, जसं की बघा रक्त आहे, रक्त आता एखाद्याला गरज असते, रक्त ऍक्सिडेंट झाल्यानंतर बघा रक्ताची आवश्यकता असते आणि ते रक्त न बघता बघा एखाद्याला चढवलं तर त्याच्यामुळे सुद्धा, आणि त्या व्यक्तीला जर हेपॅटायटिस झालेला असला तर, तर त्याच्यामुळे एकमेकाला असं पसरतंय. तर ह्याच्यामध्ये नेमकं होतंय काय, तर बघा लक्षणे काय होतात, तर अनॉरेक्सिया, अनॉरेक्सिया म्हणजे काय होते, भूक मंदावते, भूक लागत नाही याच्यामध्ये. तर येलो युरिन, तर पिवळी लघवी होते, कावीळ झाल्यानंतर पिवळी लघवी होते. जनरल विकनेस येतोय, म्हणजे सामान्य असं काय बघा विकनेस काय करू वाटत नाही. त्यानंतर नॉझिया, नॉझिया म्हणजेच काय बघा मळमळ, नॉझिया म्हणजेच मळमळ. वोमिटिंग म्हणजे उलट्या होतात. ग्रे स्टूल म्हणजे राखाडी स्टूल, स्टूल म्हणजे संडास, राखाडी संडास होते. आता हे राखाडी संडास म्हणजे कसं, राखेच्या राखाडी संडास म्हणजे राख जी असते ना चुलीतील त्याच्या कलरचं, आता ते काय आपल्याला माहित नाही, खरे लक्षात ठेवा, ही काय बघा लक्षणे होतात. मग हे प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट काय घ्यायची, काळजी काय घ्यायची, तर ड्रिंकिंग ऑफ बॉइल्ड वॉटर घ्यायचं. म्हणून मी सांगतोय ज्यावेळी महापूर येतोय, पूर येतोय, त्यावेळी दूषित पाणी बनते, पाणी काय बघा पाणी दूषित बनते, त्यामुळे ते पाणी तापवायचं, बॉइल्ड वॉटर, पाणी तापवायचं आणि त्यानंतर काय बघा ते प्यायचं, ड्रिंकिंग ऑफ बॉइल्ड वॉटर आणि प्रॉपर क्लिनिंग ऑफ हँड्स, आणि हातांची काय बघा हात काय करायचं, क्लीन करायचं, स्वच्छ धुवायचं, त्याच्यासाठी सॅनिटायझर वापरायचं. ठीक आहे. त्यानंतर काय बघा पुढचा इन्फेक्शियस डिसीजेस आहे तो म्हणजेच काय बघा डिसेंट्री. डिसेंट्री म्हणजेच काय बघा हागवण. ओके, डिसेंट्रीलाच आपण हागवण असं म्हणतोय. तर बघा ही डिसेंट्री नेमकी होते कशामुळं, तर हे बघा ही बॅक्टेरियामुळे सुद्धा होते, म्हणजे जीवाणूमुळे सुद्धा होते, व्हायरसेसमुळे सुद्धा होते. आणि काय बघा हे जो अँट अमिबा हिस्टोलिटिका दिले ना, ह्यो काय बघा प्रोटिस्टा प्रोटोझोआ आहे, हा काय हा प्रोटोझोआ आहे. तर हे प्रोटोझोआमुळे सुद्धा होते जी डिसेंट्री आहे. तर कुठल्या बॅक्टेरियामुळे होते, तर त्याचं नाव आहे बघा शिगेल्ला, शिगेल्ला बॅसिली, शिगेल्ला बॅसिली नावाच्या बॅक्टेरिया जीवाणूमुळे होते. आणि अँट अमिबा हिस्टोलो हिस्टोलिटिका सॉरी हिस्टोलिटिका हे काय आहे, हे प्रोटोझोआ, ह्या प्रोटोझोआमुळे सुद्धा होते. मी तुम्हाला सांगितलं अँट अमिबा हिस्टोलिटिका हा प्रोटोझोआ आहे. तर ह्याच्यामध्ये व्हायरसेस, ही व्हायरसेसमुळे सुद्धा होते, कारण व्हायरसेसचं नाव दिलेलं नाही आहे. तर मग हे कुठल्या, आता तो जर तुम्हाला विचारलं डिसेंट्री कशामुळे होते, तर इथं बघा एस ई एस ई लक्षात ठेवा, याच्यामध्ये एस एस म्हणजे शिगेला बॅसिली नावाच्या बॅक्टेरियामुळे होते आणि ई म्हणजे काय अँट अमिबा हिस्टोलिटिका नावाच्या प्रोटोझोवामुळे होते. ठीक आहे, ह्याच्यामुळे डिसेंट्री हागवण होते. मग हे नेमकं बघा पसरते कसं, नेमकं येते हे बॅक्टेरिया नेमकं असतोय कुठं, तर कंटॅमिनेटेड फूड मध्ये असतोय. म्हणजे जे दूषित अन्न आणि दूषित पाणी, दूषित बघा contaminated food and contaminated water ह्याच्यामध्ये असतोय. दूषित अन्न आणि दूषित पाणी ह्यांच्यामध्ये हा व्हायरसेस असतोय, ह्यांच्यामध्ये हा प्रोटोझोआ असतोय. नाव काय, अँट अमिबा हिस्टोलिटिका. तर इथंही दोघं तुम्हाला बघायला मिळतील. व्हायरसेसमुळे बघा असं नाही की व्हायरसेसमुळे कमी प्रमाणात कुठंतरी बघा बघायला मिळते, व्हायरसेसमुळे जास्त होत नाही आहे ते. तर ते त्याचं दोनच कारक आहे कारण आहेत, एक म्हणजे बॅक्टेरिया आणि दुसरा म्हणजे प्रोटोझोआ. त्याचं नाव प्रोटोझोआचं नाव काय, अँट अमिबा हिस्टोलिटिका. आणि कसं लक्षात ठेवायचं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता नेमकं लक्षणं काय होतात, तर वॉटरी स्टूल होते, पाण्यासारखं संडास होते. तुम्हाला बघा डिसेंट्री झाल्यानंतर बघितलं, प्रत्येकाला डिसेंट्री झालीच असेल. आणि पेन सीन काय बघा ॲबडोमेन, पोटामध्ये काय बघा दुखत राहते. आणि ही डिसेंट्री का होते, कारण काय बघा उघड्यावरलं काय पण खायचं, कसं पण अन्न खायचं, पाणी कुठलं पण प्यायचं, त्याच्यामुळे डिसेंट्री होते. त्यानंतर काय बघा ड्रिंकिंग ऑफ बॉइल्ड वॉटर करायचं, प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट. तर बॉइल्ड वॉटर प्या, गरम पाणी करायचं. पाणी गरम करायचं प्यायचं म्हणजे काय, पाणी गरम करायचं आणि ते थंड झाल्यानंतर प्यायचं. तर गरम पाणी पिलं पाहिजे. प्रॉपर स्टोरेज ऑफ फूड, अन्नाचं व्यवस्थित स्टोरेज केलं पाहिजे, अन्न व्यवस्थित झाकून ठेवलं पाहिजे, उघड्यावरलं म्हणजे खायचं नाही. ओ आर एस कंझम्पशन, आणि तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय देतात, ओ आर एस देतात, म्हणजे oral rehydration solution. O R S म्हणजेच काय, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. हे ओरल ओ आर एस नेमकं काय, तर बघा ज्यावेळी आता हे डिसेंट्री वगैरे झाल्यामुळे काय होते, पाण्याचं प्रमाण कमी होते शरीरातलं, आणि ते पाण्याचं प्रमाण व्यवस्थित करण्यासाठी ओ आर एस दिलेलं असते. त्यानंतर काय बघा पुढला जो आजार आहे त्याचं नाव काय बघा, कॉलरा असं म्हणा किंवा कोल कोलेरा असं म्हणा याच्यामध्ये, तर मराठीमध्ये त्याला कॉलरा असं म्हणतात. Okay, C H O L E R A. आता हा कॉलरा नावाचा आजार तुम्ही डिसीज ऐकला असेल. हा होतोय कशामुळं, जीवाणूमुळे होतोय. होतोय कशामुळं, जीवाणूमुळं. आणि त्याचं नाव काय, व्हायब्रिओ कॉलेरी. नाव काय, व्हायब्रिओ कॉलेरी. ओके, हे नाव लक्षात ठेवा, जीवाणूमुळे होतोय. आता हा जीवाणू नेमका असतोय कुठं, तर कंटॅमिनेटेड फूड अँड वॉटरमध्ये असतोय. हा दूषित अन्न आणि दूषित पाण्यामध्ये असतोय. तर ह्याच्यामध्ये होतंय काय, तर वोमिटिंग होते, उलट्या होतात. त्यानंतर काय बघा सेव्हरी डायरिया. सेव्हरी डायरिया म्हणजे काय, तीव्र प्रकारचा डायरिया होतोय. डायरिया म्हणजे डिसेंट्री सारखंच तीव्र काय बघा एकदम संडास होते, पोटात दुखतंय, हे होते, त्याला डायरिया असं म्हणायचं. तीव्र प्रकारचं एकदम म्हणजे जादा होतंय ते. आणि क्रॅम्प्स इन लेग्स म्हणजे पायामध्ये वळवळ होते, क्रॅम्प्स येतात, जसं मुंग्या येतात आणि पाय असं काय बघा आपण म्हणतोय ना पायामध्ये एकदम काय असं झाल्या गतीन, तर त्याला क्रॅम्प्स इन लेग्स असं म्हणायचं. तर काय करायचं? Prevention and treatment following hygienic practices. म्हणजे खालील काय बघा, हायजेनिक म्हणजेच काय, हायजेनिक म्हणजे स्वच्छता, तर स्वच्छतेची प्रॅक्टिसेस, प्रॅक्टिसेस म्हणजे पद्धती. अवॉइडिंग काय करायचं, ओपन प्लेस फूड, तर ओपन प्लेस फूड खायचं नाही. जसं की बाजारामध्ये भजी भजी वगैरे मिळतात, जाऊन डायरेक्ट खायचं, असं करायचं नाही. त्यानंतर ड्रिंकिंग बॉइल्ड वॉटर, गरम गरम पाणी प्यायचं. व्हॅक्सिनेशन अगेन्स्ट कॉलरा, आणि कॉलराच्या अगेन्स्ट व्हॅक्सिनेशन सुद्धा असते, लस सुद्धा असते, ती सुद्धा जाऊन घ्यायचं जर झालं तर. ओके. त्यानंतर पुढचा आजार आहे तो म्हणजेच काय बघा टायफॉइड. टायफॉइड म्हणजेच काय बघा विषम ज्वर, त्याला काय म्हणतात, विषम ज्वर असं म्हणतात. मग हा टायफॉइड नेमकं होतोय कशामुळे, तर हा जीवाणूमुळे होणार आहे आणि त्याचं नाव जीवाणूचं आहे सॅलमोनेला टायफी. हे जीवाणूचं नाव लक्षात ठेवा, सॅलमोनेला टायफी नावाच्या जीवाणूमुळे टायफॉइड होतोय. आता टायफॉइड नेमका पसरतोय कशामार्फत, तर कंटॅमिनेटेड फूड आणि वॉटरमुळे. हा सुद्धा काय बघा दूषित पाणी आणि दूषित वॉटरमध्ये हा जीवाणू असतोय, त्याचं नाव काय सॅलमोनेला टायफी. आता नेमकं होतंय काय बघा टायफॉइड झाला तर अनोरेक्सिया म्हणजे भूक मंदावते, भूक लागत नाही. का भूक लागत नाही, कारण ताप येतो याच्यामध्ये. तर दिलंय बघा fever up to one zero four degree Fahrenheit, एकशे एकशे चार डिग्री फॅरेनहाइट एवढा ताप येतोय. आणि ताप आला आल्यामुळे काय होते, आपल्याला अन्न जात नाही, त्यालाच म्हणायचं अनोरेक्सिया. हेडेक होते, हेडेक म्हणजेच काय बघा, हेडेक म्हणजेच डोकं दुखते, हेडेक म्हणजे डोकं दुखते सतत. Rash on rash on abdomen, rash on abdomen म्हणजे पोटावरती पुरळ येतात, पोटावरती लहान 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 अशा फुटकुळ्या म्हणजेच रॅश ऑन ॲबडोमेन. डिसेंट्री म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा हगवण लागते. तर एवढी कारणं आहेत, लक्षणे आहेत कशाची, टायफॉइडची. मग नेमकं करायचं काय प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट, तर ड्रिंकिंग क्लीन वॉटर करायचं, तर ह्याच्यामध्ये क्लीन स्वच्छ पाणी प्यायचं. व्हॅक्सिनेशन म्हणजेच बघा लस घ्यायची. Proper disposal of sewage, sewage म्हणजेच काय बघा सांडपाणी. आता हे सांडपाणी म्हणजेच काय, ज्याच्यामध्ये कचरा, तुम्ही बघितलं असेल गावाच्या शेजारी कुठे ना कुठेतरी पाणी असते, त्याच्यामध्ये कचरा टाकलेला असतोय, मानवी विष्ठा पडलेली असते, तर त्या सांडपाण्याचा व्यवस्थितरित्या प्रॉपर डिस्पोजल लावलेलं असलं पाहिजे. तुमच्या घराशेजारी गटर असतील ते गटर सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करायचे. तर एवढे मी काय बघा डिसिजेस सांगितलेले, ते यांना इन्फेक्शियस डिसिजेस असं म्हणायचं. तर मी कुठले कुठले डिसिजेस सांगितले तुम्हाला समजलं सर्व. हे कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने होतात, त्यालाच म्हणायचं पॅथोजन असं म्हणायचं. मग कुठला कुठला तरी आजार बॅक्टेरियामुळे होतोय, प्रोटिस्टामुळे होतोय, फंगायमुळे होतोय, ठीक आहे. काही बघा अल्गीमुळे होणार काय बघा आपण बघितलं नाही आणि काही काय बघा व्हायरसेसमुळे सुद्धा होतात. तर हे समजलं असेल तुम्हाला. काय काय बघितलं आपण, T H D C T, हे लक्षात ठेवा, T H D C T. T म्हणजेच काय बघा ट्युबरक्युलोसिस, एस म्हणजे हेपॅटायटिस, डी म्हणजे डिसेंट्री, सी म्हणजे कॉलरा आणि टी म्हणजे काय बघा typhoid. T H D C T, T H D C T. त्याच्यामध्ये टी टी हा काय बघा जीवाणूमुळे होतोय, त्याचं नाव काय आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली. आणि हे सुद्धा जो कॉलरा आहे तो सुद्धा कशामुळे होतोय? ह्यो सुद्धा जीवाणूमुळे होतोय. आणि टायफॉइड आहे हा सुद्धा जीवाणूमुळे. पहिला आणि शेवटचे दोन हे जीवाणूमुळे होतात. हे टायफॉइड कशामुळे होतोय? कुठल्या जीवाणूमुळे? सॅल्मोनेला टायफीमुळे होतोय. सॅल्मोनेला टायफीमुळे होतोय. आणि कॉलरा कशामुळे होतोय? कॉलरा व्हायब्रिओ व्हायब्रिओ कॉलरी नावाच्या जीवाणूमुळे होतोय. डिसेंट्री डिसेंट्री बॅक्टेरियामुळे पण होते, व्हायरसेसमुळे होते, प्रोटोझोआ पण मुळे होते. आणि ती बॅक्टेरियामुळे, कुठल्या बॅक्टेरियामुळे डिसेंट्री होते? त्याचं नाव आहे शिगेल्ला बॅसिली. आणि कुठल्या प्रोटोझोआमुळे होते? त्याचं नाव काय आहे? अँट अमिबा हिस्टोलेटिका. आणि जे हेपॅटिटिस हे फक्त व्हायरसेसमुळे होते, फक्त आणि फक्त viruses A B C D E. तुमच्या पूर्णपणे हे लक्षात आलेले असतील इन्फेक्शियस डिसिजेस. आणि पार्ट पण तुम्हाला काय बघा होतील, काही काळजी करू नका. आणि एवढा पार्ट तुम्हाला काय बघा समजला असेल तर तुम्ही काय बघा व्हिडिओला लाईक करू शकताय ह्या लेक्चरला. त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी असतील आठवीचे त्यांना शेअर सुद्धा हे लेक्चर करू शकताय. तर आता एवढंच तर बास, चला पुढचा पार्ट आपण नंतर न बघूया.